भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांना दिनांक आठ रोजी रात्री आठ वाजून पंधरा मिनिटांनी भुसावळ नागपूर हायवे लगत असलेल्या अलिशान वॉटर पार्कचे मागील बाजूला असलेले मोकळ्या जागेत बंदूक आणि घातक हत्यारांसह गंभीर स्वरूपाचा दखलपात्र गुन्हा करण्याच्या तयारीत सात ते आठ लोक उभे असल्याची खात्रीलायक बातमी मिळाली होती. पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांनी लागलीच अधिकारी तसेच गुन्हे शोध पथकाला बातमीची खात्री करून कार्यवाही करण्यासाठी रवाना केले. पथक खडका चौक येथे जाऊन पुढे डावे बाजूने सर्व्हिस रोडने वॉटर पार्क जवळ पोहोचले. त्या ठिकाणी त्यांनी गाड्या लावून कोणास चाहूल न लागू देता जाऊन पाहिले असता पोलीस पथक व पंच यांना त्या ठिकाणी सात इसम हे संशयितरित्या उभे असल्याचे दिसून आले. पथकाची खात्री होताच त्यांनी सातही इसम यांना ताब्यात घेतले. पंचासमक्ष त्यांची झडती घेतली असता दोन गावठी कट्टे, चार काडतूस, चार चाकू, चार तलवारी, एक फायटर असा मुद्देमाल अंगझडतीत मिळून आला. ही कामगिरी पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णांत पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांच्या पथकातील उपनिरीक्षक यांनी केली आहे. यांच्यावर भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनला कलम तीनशे दहा चार, तीनशे दहा पाच सह सहशस्त्र अधिनियम कलम तीन चार पंचवीस नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अरुण इंगळे यांचा रिपोर्ट, news marathi, Jalgaon.